निवडणूक आयोगाकडून प्रत्येक वर्षी अद्ययावत मतदार यादी जाहीर केली जाते. ही मतदार यादी आपण आपल्या मोबाईलवर किंवा संगणकावर ऑनलाईन डाऊनलोड करून पाहू शकतो. मित्रहो नमस्कार, जय महाराष्ट्र. Tech Guru Marathi या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रहो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सर्वप्रथम आपल्याला कोणतंही एक ब्राउझर ओपन करायचं आहे. या ठिकाणी मी गुगल क्रोम ओपन केलं आहे आणि गुगल सर्च बारमध्ये N V S P dot in असं टाईप करायचं आहे. म्हणजे नॅशनल voter सर्व्हिस पोर्टलची ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होईल. ही वेबसाईट मोबाईलवर ओपन करण्यासाठी मी गुगल क्रोम ओपन करतोय आणि या ठिकाणी उजव्या बाजूला जे तीन टिंब दिसत आहेत तिथून आपल्याला डेस्कटॉप साईट हा ऑप्शन निवडायचा आहे. इथे आपल्याला वेगवेगळे टॅब्स दिसतात, तर यामध्ये आपल्याला download electoral P D F या टॅबवर क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे. आपण कोणत्याही राज्याची कोणत्याही भागाची मतदार यादी इथून डाऊनलोड करू शकतो. तर या ठिकाणी मी महाराष्ट्र निवडतोय आणि गो बटनावर क्लिक केलं की आपण महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर आपोआप जाणार आहोत. आणि इथे आल्यानंतर आपल्याला ही माहिती सिलेक्ट करायची आहे. तर इथं डिस्ट्रिक्ट जे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपला मतदारसंघ, विधानसभेचा जो मतदारसंघ आहे तो इथून सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर आपला यादी भाग क्रमांक, त्याला आपण पार्ट नंबर म्हणतो किंवा मतदान केंद्र क्रमांक म्हणतो, तो या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. या ठिकाणी पहा सिरियल नंबरप्रमाणे दिलेला आहे. जर आपल्याला आपला मतदान केंद्र किंवा पार्ट नंबर माहीत नसेल तर या ठिकाणी आय बटनावर क्लिक करून तुम्ही मतदार यादीमध्ये आपलं नाव ऑनलाईन शोधून आपला पार्ट नंबर माहिती करून घेऊ शकता. आता माझा पार्ट नंबर मला माहिती आहे एकशे चौऱ्याण्णव, मी तो सिलेक्ट केलेला आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा कॅपचा कोड टाकायचा आहे. अजूनपर्यंत आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा, समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑल हा पर्याय निवडायला विसरू नका.
आता या ठिकाणी आपल्यासमोर ही पी डी एफ स्वरूपातील मतदार यादी ओपन होणार आहे आणि ही यादी आपल्याला पाहण्यासाठी आपल्याकडे ॲडोब रीडर असणं गरजेचं आहे. नसेल तर मोबाईलमध्ये आपण ते प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मतदार यादीमध्ये आपल्याला वेगवेगळी माहिती या ठिकाणी दिसते. तर ही मतदार यादी कधी प्रसिद्ध झाली, तिचा पुनरीक्षणाचा प्रकार कोणता आहे, प्रसिद्धीचा दिनांक, पुनरीक्षणाचे वर्ष, ही सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. तसेच आपल्या मतदान केंद्राचा अनुक्रमांक आणि नाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तसेच या मतदार यादीमध्ये एकूण किती मतदार आहेत, तर सुरुवातीचा अनुक्रमांक एक आणि शेवटचा अनुक्रमांक एक हजार एक्क्याण्णव आहे. पुरुष पाचशे अठ्ठ्याहत्तर, महिला पाचशे तेरा आहेत आणि एकूण एक हजार एक्क्याण्णव मतदार या मतदार यादीमध्ये आहेत. आणि गावातील हा जो नकाशा आहे, शाळेचा फोटो या ठिकाणी आहे, जे मतदान केंद्राचा फोटो आहे आणि सर्व नावं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा लोकसभा, विधानसभा यासाठी हीच मतदार यादी उपयोगात आणली जाते. आणि या मतदार यादीमध्ये मतदाराचा अनुक्रमांक, नाव, वडिलांचे नाव, घर क्रमांक, वय, लिंग आणि ओळखपत्राचा अनुक्रमांक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करायला विसरू नका.